आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत हॉटेल सारख्याच चवीची पण मालवणी पद्धतीने बनवलेली अख्ख्या मसुराची आमटी. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण हा पाव किलो अख्खा मसूर घेतलेला आहे. छान 3 ते 4 पाण्यात मी धुतला आहे, कारण त्याच्यावरती कोट असतो, असं पावडरसारखं असतं, त्यामुळे मी हे 3 ते 4 पाण्यात धुवून घेतलं आहे आणि 2 तास झालेत मी त्याला भिजत घातलं आहे. फोडणीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. मी 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 मी मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर मी चिरून घेतली आहे. 7 ते 8 आमसुलं घेतलेले आहेत. 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्यामध्ये चिरून घेतल्या आहेत आणि 2 ते 3 मी तेजपत्ता घेतलेला आहे. त्यासोबत लागणारे मसाले बघून घेऊया. हा लाल तिखट मसाला घेतलेला आहे मी. मीठ, जिरं, हळद, धणा पावडर आणि मालवणी तिखट मसाला. चला तर आता आपण फोडणी टाकून घेऊया. आता सुरुवातीला आपण मसूर उकळवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक फोडणी टाकून घेणार आहोत. ती फोडणी टाकून घेऊया. मी याच्यामध्ये 2 चमचे छान साजूक तूप टाकणार आहे. हे तूप आपण छान गरम होऊ देऊया. आता आपलं तूप छान तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण चेचलेली लसूण टाकून घेऊया आणि 2 मध्ये चिरलेल्या मिरच्या टाकून घेऊया. या फोडणीमुळे मसुराला एक छान चव येते. आणि आता आपण ही मसूर 2 शिट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. 2 शिट्यांमध्ये ही छान महीन शिजून येईल. आता या तुपाबरोबर आपण ही मसूर छान एकजीव करून घेऊया. ही शिजवताना सुरुवातीला आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे, आता यामध्ये आपण 2 पेले पाणी टाकून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. मसूरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत आपण आता फोडणी टाकून घेऊया. मी छान खोलगट भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी 3 चमचे राईचं तेल टाकलं आहे. आता आपण फोडणी टाकून घेऊया. सुरुवातीला आपण त्याच्यात जिरं टाकून घेऊया. मी 1 चमचा जिरं टाकलेला आहे, तेजपत्त्याची 3 पानं आणि थोडीशी ठेचलेली लसूण टाकलेली आहे. यामध्ये आता आपण थोडंसं हिंग टाकून घेणार आहोत. आता आपली लसूण छान गोल्डन झालेली आहे, आपण त्यात कांदा टाकून घेऊया.
आता आपली सुरुवातीची पहिली शिट्टी झाली आहे. त्यात आपण थोडासा कांदा शिजताना थोडंसं मीठ टाकणार आहोत. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन झाला आहे. त्यात आता आपण हा पाव चमचा सोडा टाकून घेणार आहोत आणि 1-2 मिनिटं छान कांदा शिजू देणार आहोत. आता आपण या कांद्यामध्ये सोडा टाकल्यामुळे कांदा लवकर प्युरी होते त्याची आणि ह्या सोड्यामुळे काय होतं, विदर्भामध्ये किंवा आपण हॉटेलमध्ये जेव्हा हे मसूरची आमटी खातो तेव्हा काय आहे, त्याची टेस्ट काय आपल्याला एवढी छान लागते का तर सोड्यामुळे. आणि मालवणी पद्धतीने बनवताना आपण कधी जास्त त्याचा सोडा टाकत नाही, पण सोड्यामुळे टेस्ट जास्त चांगली लागते म्हणून आपण ह्याच्यामध्ये सोडा टाकला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता कांद्याची छान प्युरी झालेली आहे आणि रंगसुद्धा त्याचा बदलला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला हा जो कांदा आहे किती छान पेस्ट झाली आहे त्याची. हे कशामुळे, तर सोड्यामुळे. सोडा टाकल्यामुळे ह्याची छान पेस्ट होते आणि त्याची टेस्टही जास्त चांगली लागते. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आपण सुरुवातीला थोडीशी हळद टाकणार आहोत याच्यात, अर्धा चमचा. 2 चमचे मी काश्मीरी लाल तिखट मसाला टाकते आहे आणि 2 चमचे धना पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण हे छान कांद्याबरोबर एकजीव करून घेऊया. हे आता तुम्ही बघू शकता खूप छान शिजलाय आपला मसाला. आपण ह्याला तेलसुद्धा सुटलं. आता आपण याच्यामध्ये आपला एक मालवणी 1 चमचा मसाला टाकून घेणार आहोत आणि हे जरा एक तेल सुटेपर्यंत शिजत ठेवूया. आता आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत. आपण कुकर खोलून बघूया. कुकर छान थंड झाला आहे. पाहू शकता 2 शिट्यांमध्ये हे आपलं छान शिजलं आहे, कारण 2 ते 3 तास मी भिजत घातल्यामुळे. तुम्ही जर हे भिजत घातलं नसेल तर तुम्ही याच्या मंद आचेवरती 5 ते 6 शिट्या करू शकता आणि इन्स्टंट बनवू शकता. आता आपण जी मगाशी फोडणी बनवली होती त्यात आता आपण हे टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीचा कलरसुद्धा सुंदर आला आहे. पण आता हे थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकून फोडणीबरोबर एकजीव करून घेणार आहोत.
आता आपलं हे छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. कुकरमध्येच मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलं होतं. आणि हे छान आता आपण पाणी तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकू शकता, तुम्हाला जितकं घट्ट पातळ हवं असेल असं. हे आता आपण जे टाकलेलं आहे हे छान आपण भाकरीसोबत, भातासोबत, दोघांसोबत सुद्धा खाऊ शकतो. ह्याला आता आपण छान उकळी येऊ देऊया. अगोदर त्यात आपण ही जी कोकमं घेतली होती आमसुलं, ती त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याला छान उकळी येऊन देऊया. एक 5 ते 7 मिनिटात ह्याची छान उकळी येईल. आपण ह्याला झाकण लावून उकळी येऊ देऊया. आता आपण ह्याला झाकण लावून 5 मिनिटं उकळी येऊ देऊया. अशा प्रकारे आता ही आपली मसूरची आमटी तयार झाली आहे. पाहू शकता छान उकळीसुद्धा आली. आता आपण ह्याला कोथिंबीर टाकूया याच्यावर थोडीशी आणि भाताबरोबर सर्व करून घेऊया.
अशा पद्धतीने आपली अख्ख्या मसुराची आमटी तयार झाली. तुम्हीसुद्धा आपल्या ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि प्लीज मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.